कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रेवमॅक्स टेलिकॉम इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडतर्फे मोबी चिकित्सा या अत्याधुनिक आयुष्यमान भारत डिजिटल मिशन एकत्रित OPD व रुग्ण व्यवस्थापन प्रणालीचा समावेश करून व्यापक डिजिटल आरोग्य परिवर्तन उपक्रम राबवला जातोय. या अभिनव प्रकल्पात मोबाईल क्लिनिक व्हॅन आणि स्थिर डिजिटल OPD प्रणालींचा समावेश आहे, ज्याद्वारे शासकीय रुग्णालयांमध्ये आरोग्य सेवेचे डिजिटलायझेशन करता येईल. गर्दीच्या आणि उच्च रुग्णभार असलेल्या सरकारी रुग्णालयांमध्ये ही प्रणाली देशातील पहिली असून डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णसेवा अधिक पारदर्शक, जलद आणि परिणामकारक करण्यात आली आहे. हा प्रकल्प 4 प्रमुख DMER संस्थांमध्ये राबवला जाणार असून त्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय बारामती, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय कोल्हापूर, इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय नागपूर, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जे जे रुग्णालय मुंबई या रुग्णालयांचा समावेश आहे. मोबी चिकित्सा प्रकल्पामुळे DMER रुग्णालयांना डिजिटल आरोग्य एकत्रीकरणाचा प्रत्यक्ष लाभ मिळेल. हा उपक्रम ABDM मानकांची प्रभावी अंमलबजावणी दाखवेल आणि रुग्ण आरोग्य सेवक व रुग्णालयात प्रशासनासाठी ठोस फायदे देईल. या प्रकल्पाच्या यशामुळे महाराष्ट्रातील आरोग्य डिजिटलायझेशनसाठी एक आदर्श मॉडेल तयार होईल आणि सार्वजनिक खाजगी भागीदारीसाठी एक नवा मापदंड ठरणार असल्याची माहिती महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या Covid-19 सेलचे माजी प्रमुख आणि सध्या ICICI फाउंडेशनच्या CSR प्रकल्पाचे समन्वयक असलेले कौस्तुभ बुटाला यांनी दिली.